हे पहा विद्यार्थी मित्रांनो, मराठी व्याकरणामध्ये शब्दसिद्धी हा आपण टॉपिक पाहणार आहोत. शब्दसिद्धीचे एकूण तीन प्रकार आहेत. त्यापैकी पहिला प्रकार आपण उपसर्ग घटित हा शब्दसिद्धीचा प्रकार पाहणार आहोत. आता शब्दसिद्धीमध्ये उपसर्ग घटित हा प्रकार कसा ओळखायचा? उदाहरणार्थ एक शब्द देतो बघा, अपमान. हा अपमान शब्द आहे. तर अपमान शब्द उपसर्ग घटित मध्ये कसा येतो, तो कसा ओळखायचा? तर ज्या शब्दाची सुरुवात अ ह्या अक्षराने होते तो शब्द उपसर्ग घटित मध्ये येतो. बघा नीट लक्षात ठेवा, ज्या शब्दाची सुरुवात अ ने होते तो शब्द उपसर्ग घटित मध्ये येतो. शंभरात एखाद दुसरा शब्द त्याच्या सुरुवातीला येत नाही, पण तो उपसर्ग घटित मध्ये येतो. तो सुद्धा शब्द मी तुम्हाला सांगणार आहे. बघा, अ ने सुरुवात झाली अपमान. एक लक्ष द्या, हा अ झाकून ठेवा हाताने, मान आणि अपमान म्हणजे विरुद्ध भाषेत शब्द असल्यासारखे आहे. अ ने सुरुवात होते अपमान, परंतु आपण हे दाखले असं तर मानच्या विरुद्ध सुद्धा शब्द अपमान सुद्धा होऊ शकतोय, म्हणजे विरुद्ध भाषेत शब्द आहे. दुसरे एक उदाहरण देतो तुम्हाला बघा. बघा दुसरे एक उदाहरण देतो तुम्हाला, आजन्म. आ जन्म याची सुद्धा सुरुवात अ ने झालेली आहे. अजून एक उदाहरण देतो, अविचार. बघा लक्ष द्या, अविचार आला अ इथं. आता हे झाले अ ने सुरुवात होणारे शब्द उपसर्ग घटित मध्ये. आता असे शब्द आहेत की ते शब्द अ नसताना सुद्धा उपसर्ग घटित मध्ये येतात, म्हणजे ते जास्त नाही शब्द, असे काय थोडेफार शब्द आहेत. उदाहरणार्थ बघा, उदाहरणार्थ सुविचार हा शब्द उपसर्ग घटित मध्ये आहे, अ ने सुरुवात होत नाही पण उपसर्ग घटित मध्ये येतो. एक लक्ष द्या, विचार आणि सुविचार, सुविचार हे शब्द विरुद्ध भाषाचे असल्यासारखे वाटतात आपल्याला. त्यामुळे उपसर्ग घटित हा प्रकार याचे शब्द ओळखायचे असेल तर आपल्याला अ अगोदर सुरुवातीला अ ने सुरुवात होते का बघायचे, आणि जर अ ने सुरुवात होत असेल तर सोपंच काम आहे, नसेल तर शंभरात दुसरा तिसरा असा शब्द असल्याने सुरुवात होते. अशा पद्धतीने आज आपण शब्दसिद्धीमध्ये उपसर्ग घटित हा शब्दसिद्धीचा प्रकार पाहिलेला आहे. यानंतरचा शब्दसिद्धीचा दुसरा प्रकार प्रत्यय घटित हा आपण नंतर पाहूया. ओके.